नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज तुम्हाला मी व्हॅल्यू विलेज या स्टोअरविषयी माहिती देणार आहे. तर व्हॅल्यू विलेज हे काय आहे, हे स्टोअर काय असतं, याचा कॉन्सेप्ट वगैरे कॅनडामध्ये काय आहे, आपल्या सबस्क्रायबरनी रिक्वेस्ट केली होती, त्यांच्या रिक्वेस्टवरनं मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, कॅनडामध्ये काय असतं, दरवर्षी हजारो लोक शहर बदलून कामानिमित्त जॉबसाठी इकडे तिकडे जात असतात. आणि मग अशा सिच्युएशनला काय होतं की आपल्यासोबत जे सामान आहे ते आपण सगळं सामान आपण नेऊ शकत नाही सोबत. ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वगैरे खूप जास्त असतो किंवा आणखीन काही कारणं असतात. त्याच्यामुळे लोकं काय करतात, मग हे जे एक्स्ट्रा सामान आहे जे आपण नेऊ शकत नाही, किंवा असे लोक असतात ज्यांच्याकडे घरामध्ये अशा खूप काही वस्तू पडू नये जे त्यांना नको आहेत, चांगल्या कंडिशनमध्ये वगैरे आहेत. मग हे लोकं काय करतात, अशा वेळेस या सगळ्या चांगल्या चांगल्या वस्तू ह्या स्टोअरला डोनेट करतात मित्रांनो. आणि डोनेशनमध्ये ते काय करतात, ते पैसे वगैरे काही घेत नाहीत, फ्री डोनेशन असतं. तर मग हे व्हॅल्यू विलेज नावाची जी कंपनी आहे किंवा हे जे शॉप आहे, हे काय करतं, ह्या चांगल्या चांगल्या वस्तूंना हे काय करतं ते की असं प्रॉपरली अरेंज करतं, त्यांचं क्लिनिंग वगैरे करून, साफसफाई करून वगैरे ते शो स्टोअरमध्ये असं ते ठेवतात कमी किमतीमध्ये. तर मार्केट प्राईसपेक्षा फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमी ज्या किमतीमध्ये ते चांगल्या चांगल्या वस्तू भेटतात. खूप प्रकारच्या वस्तू असतात मित्रांनो इकडं, अगदी बुक्सपासनं मूवी कॅसेट्स, असं काही पण म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी इथे प्रॉपरली अरेंज केलेल्या असतात त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीनुसार. तर इथे बुक्सचं कलेक्शन खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्यानंतर घरामधलं जे इंडोर डेकोरेशन्स आहेत त्याला लागणारे जे आयटम्स आहेत ते पण इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. जसं की आपल्याला शोकेसमध्ये काही पीसेस ठेवायला आवडतं किंवा असे काही पर्टिक्युलर पीसेस असतात जे बाहेर भेटत नाहीत किंवा शॉप्समध्ये ते खूप महाग असतात, तर असे आयटम शोकेसचे जे असतात ते इथे खूप स्वस्तामध्ये भेटतात. या स्टोअरमध्ये तुम्हाला असे काही आयटम्स पाहायला भेटतील मित्रांनो जे की तीस वर्ष चाळीस वर्ष जुने आहेत आणि सध्या तुम्ही जर स्टोअरमध्ये कुठे बाहेर घ्यायला गेले तर ते कदाचित भेटणार पण नाहीत. तर हे काय असतं, जे लोकं सध्या त्यांचं वय झालेलं आहे आणि त्यांनी काही वस्तू जे पंचवीस तीस वर्षाखाली घेतल्या होत्या आणि नंतर मग त्या त्यांनी घर विकल्याच्या नंतर त्यांना नको वाटलं वगैरे, तर ते असे आयटम्स वगैरे ते डोनेट करतात. मग अशा वस्तू अँटिक आहेत ज्या खूप जुन्या आहेत, पुराण्या आहेत, अशा वस्तू आपण आपल्याला इथे कमी किमतीमध्ये भेटतात. खूप मोठं कलेक्शन आहे मित्रांनो या स्टोअरमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचं. आणि तुम्ही आश्चर्य वाटेल तुम्हाला की कुठल्याही प्रकारचे आयटम्स इथे भेटतात जे आपण कधी विचारही केला नसेल. अगदी असे ऑफिसच्या बॅग्सपासनं ते वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स, ऑफिसमधले जे आयटम्स असतात किंवा फाईल्स असतात, असे वेगवेगळे फाईल्स काय जे काही लागेल आपल्याला ऑफिसला वगैरे किंवा स्कूलसाठी मुलांना वगैरे, तर असे आयटम्स पण इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात.
काय सापडलं?
दुधाची कॅटली.
दुधाची कॅटली.
इंडियामध्ये भेटते ना असं.
त्याचबरोबर मित्रांनो, इथे जे काचाचे आयटम्स आहेत, जे काचाचे ग्लासेस वगैरे आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारचे ग्लासेस, वेगवेगळ्या शेपचे, आकाराचे ग्लासेस इकडे खूप मोठ्या प्रमाणात भेटतात. तर जे लोकांना असं वाईनची वगैरे सवय असते इकडे मोस्टली कॅनडामध्ये, तर त्यांना हा ग्लासेसचा शौक असतो, वेगवेगळ्या प्रकारचे ग्लासेस ठेवायचे. त्याच्यानंतर हे किचनचे प्लेट्स आहेत, किचनमध्ये लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू इकडे भेटतात. या स्टोअरमधल्या वस्तूंची ॲव्हरेज किंमत मित्रांनो एक चार डॉलरपासनं ते वीस डॉलर या रेंजमध्ये असते, कारण वस्तू चांगल्या असतात, क्वालिटी चांगली असते त्याची. आणि असे काही आयटम्स असतात जसं की इलेक्ट्रॉनिक्स असेल किंवा फर्निचर वगैरे असेल, तर मग त्यांच्या किमती थोड्या जास्त असतात, एक पन्नास डॉलर, एक सत्तर डॉलर अशा रेंजमध्ये. तर ॲव्हरेज पाहता तर इथे वस्तू खूप चांगल्या असतात आणि कमी किमतीमध्ये भेटतात. जर कोणी लोक असं नवीन आले असतील कॅनडामध्ये आणि सुरुवातीला मग आपल्याला सेविंग वगैरे करायची असेल, तर ते आपण इथे या स्टोअरचा जर उपयोग केला तर आपल्याला इथे स्वस्तामध्ये बऱ्याचशा चांगल्या वस्तू भेटू शकतात. तर तुम्ही कॅनडामध्ये जर आलात कधी नवीन, तर अशा या स्टोअरचा तुम्ही यूज करा, कारण सुरुवातीला मग तुमची सेविंग वगैरे होईल, काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला इथे चीपली भेटून जातील. आता या सेक्शनमध्ये तुम्ही किचनचे सगळे आयटम्स पाहतात, तर वेगवेगळ्या प्रकारचे किचनमध्ये जे आपल्याला लागतात पातेले वगैरे जे काय असतं ते सगळं काही इथं भेटतं. आता मित्रांनो, या सगळ्या वस्तू मोस्टली एटी पर्सेंट हे कसे असतं, लोकांनी यूज केले असतात किंवा कदाचित त्यांनी घेतलेले असतात पण कधी वापरल्याच नाही अशा पण असतात, किंवा नवीनही वस्तू असतात. तर घेत्या वेळेस आपण थोडंसं प्रॉपरली चेक करायचं, आपल्याला वाटलं ही चांगली अनयुज्ड गोष्ट आहे, चांगली आहे तरच घ्यायची. जर वाटलं एखादी वस्तू किंवा जास्त वापर केलेली आहे वगैरे, तर आपण ते घेण्याची काही गरज नाही. आता तुम्ही इकडे हे कॉफी मेकर्स पाहतात. आता हे कॉफी मेकर्स खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहेत आणि काय करतं हे स्टोअर, ह्या सगळ्या वस्तू इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू असतील ते ते ठेवण्याच्या अगोदर ते चेक करतात आणि चांगले चालत असेल, सगळं काही ओके असेल तरच ते इथे टाकतात. आता हे कॉफी मेकर जे आहेत हे मार्केटमध्ये तुम्हाला दीडशे दोनशे डॉलरच्या वरच असतील, पण तुम्ही इथे जर आला तर तुम्हाला हे दहा पंधरा डॉलरमध्ये भेटून जाईल. मित्रांनो, या स्टोअरमध्ये कपड्यांचं खूप मोठं स्टॉक आहे. जवळपास एक सेवन्टी एटी पर्सेंट जे आहेत ते मोस्टली इथे कपडे असतात. तर हे इथे तुम्ही पाहत आहात ब्लँकेट्स वगैरे, पिलोज, तर हे सगळे चांगले असतात वस्तू ह्या. त्यांनी क्लीन करून ठेवलेलं असतं, असं नाही की कोणी डोनेट केलं आणि ते डायरेक्ट इथे ठेवलं, तर हे स्टोअर सगळं क्लीन करून ठेवतं. त्याचबरोबर तुम्हाला असे लगेजचे आयटम्स पण इथे खूप पाहायला भेटतील. चांगल्या कंडिशनमध्ये बॅग्स वगैरे असतात, ज्या बॅग आपण स्टोअरमध्ये महाग असतात, पण इथे तुम्हाला एक सात डॉलर दहा डॉलरच्यामध्ये चांगल्या चांगल्या बॅग्स वगैरे भेटतात. तर अशा लगेजच्या बॅग्स पण इथे खूप मोठ्या प्रमाणात असतात.
त्याचबरोबर जे घरामध्ये लॅम्प्स वगैरे आहेत, तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये वगैरे जे लागतात ते लॅम्प्स, असे इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स पण इकडे खूप जास्त भेटतात. आणि फर्निचर पण इकडे येतं, कारण खूप लोकं काय करतात, जेव्हा मुव्हिंग करतात तेव्हा फर्निचरसोबत नेऊ शकत नाहीत. इलेक्ट्रॉनिक्समध्ये टी व्ही, नंतर कम्प्युटर्सचे काही आयटम्स असतील, कम्प्युटर स्क्रीन असेल, कीबोर्ड्स असतील, माऊस, साऊंड सिस्टम वगैरे, हे पण आयटम्स इथे खूप स्वस्तामध्ये भेटतात. आणि मोस्टली हे सगळे आयटम्स नवीन कंडिशनमध्येच असतात. या स्टोअरमध्ये मित्रांनो भारतीय लोक किंवा जे नवीन स्टुडंट वगैरे आलेले आहेत त्यांना इथे पार्ट टाईम जॉब भेटतो. तर मोस्टली तुम्हाला इंडियन स्टुडंट्स वगैरे इथे पार्ट टाईम जॉब करताना दिसतील. असे कम्प्युटरचे काही आयटम्स, प्रिंटर वगैरे असेल, ऑफिसचे लागणारे प्रिंटर्स असतात, ते प्रिंटर पण इकडे स्वस्तामध्ये येतात. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मित्रांनो इथे कपड्यांचं खूप मोठं स्टॉक असतं. तर इथे कपडे खूप मोठ्या प्रमाणात असतात, लहान मुलांपासनं ते वयस्कर लोकांचे, नंतर कपड्यांमध्ये वेगवेगळे समर्समधले कपडे, नंतर विंटरचे काही असतील, तर अशा प्रकारचे कपडे इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. जॅकेट्स असतात जे आपल्याला विंटरला वगैरे लागतात, नंतर समर जॅकेट्स असतात. मित्रांनो या स्टोअरमध्ये जे लहान मुलांचे टॉईज असतात, जे खेळणी वगैरे असते, त्याचं पण कलेक्शन खूप मोठ्या प्रमाणात असतं इकडे. आणि ह्या टॉईज सगळ्या चांगल्या कंडिशनमध्ये असतात, चांगले चांगले टॉईज असतात जे स्टोअरमध्ये खूप महाग आहेत, त्या इथे तुम्हाला चीपली टॉईज भेटून जातील. मित्रांनो या स्टोअरमध्ये मेन्सच्या कपड्यांचं कलेक्शन पण खूप मोठं आहे. Pants, jackets, T shirts, coats असे सगळं काही इकडे भेटतं. मार्केटमध्ये जे नावाजलेले ब्रँड आहेत मित्रांनो कपड्यांचे, जे त्यांचे शॉप्स आहेत बाहेर आणि ते खूप महाग विकतात, अशा मोठ्या मोठ्या ब्रँडचे कपडे पण इकडे स्वस्तामध्ये भेटतात. मित्रांनो या स्टोअरमध्ये शूजचं कलेक्शन पण खूप जास्त असतं. लहान मुलांचे शूज, ॲडल्टचे शूज, वेगवेगळे शूज, समरमधले शूज, त्याचबरोबर विंटरचे शूज, नंतर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी वगैरे काही असतील त्या प्रकारचे शूज. तर इथे शूजचं कलेक्शन खूप जास्त आहे मित्रांनो. आणि हे शूज मार्केटमध्ये शॉपमध्ये जर घ्यायला गेलं तर खूप जास्त महाग आहेत इकडे कॅनडामध्ये, पण असे शूज इकडे खूप स्वस्तामध्ये भेटतात. आणि विंटरचे शूज असतात, त्यानंतर लेडीज शूजचं कलेक्शन आहे, लेडीजच्या पण इथे शूजचं खूप मोठ्या प्रमाणात कलेक्शन आहे.
चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन कॅनडाविषयी माहिती मिळाली असेल. तर तुमचे काही कॉमेंट्स वगैरे असतील, काही आणखीन तुम्हाला कॅनडाविषयी जाणून घ्यायची इच्छा वगैरे असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानुसार मी मग पुढे व्हिडिओ बनवेल, कारण तुमचे कॉमेंट आले तर मला आयडियाज वगैरे येतील. तर अशा प्रकारे हे स्टोअर आहे मित्रांनो व्हॅल्यू विलेज नावाचं, जे कॅनडामध्ये खूप पॉप्युलर आहे हे स्टोअर. आणि मोस्टली जे न्यू इमिग्रंट्स वगैरे असतात ते या स्टोअरचा उपयोग नक्की करतात. तुम्ही पण कॅनडाला जर आलात कधी तर या स्टोअरला व्हिजिट द्या, कदाचित तुम्हाला अशा काही महत्त्वाच्या वस्तू इथे भेटू शकतात. चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.